شاجی مہاراج جی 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 شیوانی منگل کا آشواس کرنا تھا شیو سین کا باد

आणि एक वर्षाच्या शिवसेनेच्या काळामध्ये माझ्या तीस वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला एक वाटते या मतदारसंघ हा खऱ्या अर्थाने शिवसेनेचा बालिकेतला होता परंतु दुर्दैवाला दोन हजारच्या मधल्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये शिवसैनिकाला कोणी विचारत नव्हतं लोकांना सांगतो की बाबा तुम्ही शिवसेनेचे पस्तीस वर्ष पंच्याऐंशी सगळी आजोबा काका या ठिकाणी मतदारसंघामध्ये कमी मशाल या ठिकाणी पुढच्या गावामध्ये बाहेर पडतायत की चित्र लक्षात ठेवाय आज तर या मतदारसंघामध्ये चित्र बघितलं

आणि जर बघितलं माझ्या एखाद्या वगिरीला एकावर किंवा लागेल जाईल तिचा जीव जातोय मला सांगायला लाभ वाटत गेले चार वर्ष या मतदारसंघामध्ये फिरत असताना या मतदारसंघाच्या जेव्हा समस्या बघतोय कदमचा कारखाना होतो मी सांगितलं एक किलो कारखाना होता

दोन धंदा असताना सुद्धा माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना तिथे आमदारांचं काम झालं चित्र आहे तर बेरोजगारी सकाळ जवळने पुण्यामध्ये जातोय अनेक वडील एकदा पवार पुण्याचा आहे आणि एकनाथ पोहार पुण्याचा नाही लक्षात ठेवा एकदा पोवास गोळा आहे माझ्या आयुष्यामध्ये पैसे कमावायला मी राजकारण नाही करत मी राजकारण एवढ्यासाठी करतोय माझ्या गावातल्या माझ्या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे माझ्या एका बेरोजगाराच्या हाताला काम मिळाला पाहिजे माझ्या एका शेतकऱ्याच्या हाती भावाला त्याला भाव मिळाला पाहिजे दुर्गमान मी ज्याच्यामुळे गावामध्ये जातो आणि उद्धव साहेबांची इमेज करतो आम्ही सगळे

भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वा जे सरकार आहे एक नंबर लक्षात ठेवा म्हणजे लाडकी बहिणी तुम्हाला पाच वर्षामध्ये दिसली नाही आज लाडक्या बहिणीला तुम्हाला आहे आणि किती आहे लक्षात ठेवा हे केंद्राची परिस्थिती तीच आहे आणि सर या मतदारसंघामध्ये तुम्हाला द्यायची या मतदारसंघामध्ये शिद्धीकर आणि कुटुंबाला द्यायचं मतदारसंघामधल्या प्रवर्गामध्ये आम्हाला घरानेशाही काळामध्ये मतदान करायचं नाही आम्हाला घराने पुढे या पुढच्या काळामध्ये जायचं नाही एखाद्या शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या मुलाला या ठिकाणी पाठवायचंय आणि खऱ्या आपल्याला विकासाची गंगा विकासाची गती आपल्या भागामध्ये जायचंय सगळी आक्रमती म्हणलं आपण कंदाच्या कार्यक्रमामध्ये आपल्या आयुष्यामध्ये पहिली भेट भेटली तेव्हा तुम्हाला म्हटलं तर कंदा सारखं शहर

आहे या प्रश्नाचं माझ्या मतदारसंघामध्ये लोकांना पाहिजे तुम्हाला आज अभिवादन देतोय या विधानसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत विधानसभेच्या निवडणुका जाहीर केल्या होता आज गावागावा मतदार सामान्य

कधी माझ्या मतदारसंघामधल्या लोकांना माहीत नाही तो आदरणीय संजय एका मोठ्या बाबा आधार माझ्या बाबत तेवढ्याच टाकलेले उभे आहे आणि तेवढ्याच एक मोठा भाऊ माझ्या पाठीवर काही काय आशीर्वाद आहे आणि तुम्हाला अभिवादन देतो कधी कधी तुमचे मला असं या मतदारसंघामध्ये प्रस्ताव ये आमदार खासदार पीक विमा कंपनीची साठे लोक करायचं पैसा घ्यायचा आणि सर्वसामान्य माणसाची काही परिस्थिती करायची मी इतर मतदारसंघामध्ये आमदार काय करणार परिस्थिती आहे तुम्हाला आज आठवत देतो या पुढच्या काळामध्ये पीठ पिम्यासाठी शेतकऱ्याला आंदोलन करावं लागणार नाही कारण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून आणून आपल्याला काळामध्ये पीठ पिमा असेल दुष्काळी परिस्थिती असेल यासाठी आपल्याला आंदोलन करावं लागणार नाही तर माझी विनंती आहे तुम्हाला थोडस पंधरा टक्के लाभ आहे मुंबई पुण्यापासून लाभ आहे तरतून हे जे शहर आहे लक्षात ठेवा तिथल्या शहरामध्ये जर परिस्थिती बघितली शहर असेल धुळ्यासारखं शहर असेल तिथल्या पाणी पुरवठ्याच्या योजना सुद्धा कायजीवनच्या माध्यमातून केंद्र सरकार पैसे देत राज्य सरकार पैसे देत परंतु सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा दबंद आहे पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला या टाकायचं काम करत काम नाही फक्त पैसे खाण्यासाठी काम करताय अशा पद्धतीच्या आपत्तीला सुद्धा आवाज घेतायचे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे दोन महिन्यावर निवडणूक आहे आणि दोन महिन्याची निवडणुकी आपल्या सगळ्यांना हातामध्ये घ्यायची एखादा कार्यकर्ता आपल्याकडे येईल कधी सगळ्यांनी महापौर ठरवायचंय का तुम्ही एकनाथ पवार आहे तुम्ही उद्धव साहेब आहे तुम्ही कशाने घोगरताय लक्षात ठेवा तुम्ही संजय राऊत साहेब आहे अशा पद्धतीने चित्रपट करून म्हणजे आपल्या गावागाव सांगायचंय बाबा पंचवीस वर्ष तीस वर्ष माझ्या गावाच्या आपल्याला आज आमच्यावर आपल्याला शब्द द्यायचा आहे या मतदारच्या गावातला आमदार आपल्याला कशानेच्या चिन्हावर शंभर टेके निघून द्यायचंय हे आशिवाजन आपल्याला द्यायचंय आणि